फलटण येथील यशवंत बँकेचा 150 कोटीपेक्षा अधिक रुपयांचा घोटाळा झाला आहे. यात बँकेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांचा प्रमुख समावेश आहे. यांनी वेगवेगळ्या बोगस कंपन्यांमार्फत कराड येथील अनेक लोकांची फसवणूक केलेली आहे. अनेक जणांच्या नावावर बोगस कर्ज काढलेले आहे. कर्ज प्रकरण केलेले आहे. सदरचे कर्ज थकीत आहेत. सदर कर्जाचे पैसे हप्ते पर हप्ते बोगस कंपन्यांमध्ये वळवलेले आहेत. सर्व आर्थिक व्यवहारांमध्ये स्वतःचा व कुटुंबाचा फायदा केला आहे. त्याचप्रमाणे बँकेमधील पैशाचा विनियोग स्वतःच्या खाजगी मालमत्ता घेण्यासाठी केला असल्याने त्यांच्यावर कडक कारवाई करून सीबीआय चौकशी करावी अशी मागणी खासदार मेधा कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.
सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत आणि आभार. या ज्वलंत प्रश्नासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आला आहात आणि बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी म्हणून जी काही आमची मोहीम आहे तुमच्या माध्यमातून याला वाचा फुटेल याची मला खात्री वाटते. आज या ठिकाणी यशवंत सहकारी बँक या बँकेच्या घोटाळ्याविषयी आज आपण बोलणार आहोत. माझ्या समवेत आहेत ॲडव्होकेट निलेश जाधव, SG Kulkarni, Ganeshji Pawar, Khot, सगळीच मंडळी आहेत जे ठेवीदार आहेत आणि सो कॉल्ड कर्जदार आहेत की ज्यांच्या नावावर कर्ज दाखवली गेली किंवा ज्यांच्या नावावर जामीनदार आहे असं दाखवलं गेलं असे लोक आहेत आणि ठेवीदार आहेत. 2-3 दिवसांपूर्वी मी सांगलीच्या प्रवासात असताना कराड या ठिकाणी वाटेमध्ये ठेवीदारांच्या आग्रहावरून थांबले आणि अनेक ठेवीदारांशी चर्चा केली असता असं लक्षात आलं की ठेवीदारांच्या ज्या 25-25 वर्षापासूनच्या ज्या ठेवी आहेत त्या ठेवी आता कोणत्याही प्रकारे सिक्युरिटी त्याची राहिलेली नाही आहे आणि लोकांना स्वतःच्या आरोग्यासाठी, इलाजासाठी, घरातल्या काही अडीअडचणींसाठी सुद्धा स्वतःचे हक्काचे पैसे काढता येत नाहीयेत. त्यांना असं सांगितलं जात आहे की तुम्ही तुमची जी काही रक्कम आहे ती रक्कम डिव्हाइड करून 5-5 लाखाच्या आत आहे असं दाखवा. त्यांना आपल्या हक्काच्या रकमांसाठी हेलपाटे मारावे लागतायत, बँकेमध्ये सतत जावं लागतंय आणि तरीसुद्धा त्यांना डायलिसिस असेल, आणखीन काही असेल, 1,500-1,500 रुपये सुद्धा मिळत नाहीये, ज्यांचे लाखो रुपये बँकेमध्ये आज आहेत. याला कारण काय? काल माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर, बँकेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून माझा उल्लेख केला की राजकीय लोकांनी सुद्धा अशा प्रकारे विविध बुडीत कर्ज खात्याच्या लोकांना नेऊन, जे थकबाकीदार आहेत त्यांना नेऊन नेऊन सरकारी ऑफिसेसमध्ये करणं हे चूक ठरेल, अशा प्रकारे त्यांनी माझ्या कार्यशैलीवर आक्षेप घेतल्यामुळे आज या ठिकाणी मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत नेणं हे मला आवश्यक वाटतं की मुळातच त्यांची कार्यशैली अशोभनीय आणि जनतेच्या हिताचं नुकसान करणारी अशी आहे. त्यांनी पदाचा, दोन्ही पदांचा, भारतीय जनता पार्टीच्या पदांचा आणि बँकेच्या पदाचा दुरुपयोग करून वेगवेगळ्या प्रकारे मोडस ऑफ ऑपरेंडी वापरून नागरिकांचं नुकसान केलेलं आहे आणि खोटी कर्ज प्रकरणं तयार करून विविध लोकांना त्या प्रकरणांमध्ये अडकवलं आहे आणि बँकेचं इतकं बेसुमार नुकसान केलेलं आहे की आज बँक बुडीत झालेली आहे. बँकेमध्ये जेवढी जेवढी आज कर्ज आहेत त्याच्यातले 127 कोटीची जवळजवळ कर्ज ही निव्वळ शेखर चरेगावकर आणि त्यांचे नातेवाईक आणि त्यांच्याशी संबंधित विविध कंपन्या ह्यांच्या नावावर आहेत असं लक्षात येतंय. मी कागदपत्रांसह बोलतेय. काही त्यांनी असं एक विधान केलं होतं की माझ्या नावावर एकही कर्ज नाही. मी आता इथे आवर्जून सांगू इच्छिते की वेस्ट एंड स्पा किंवा युनिव्हिजन मेटल वगैरे सारख्या कंपन्यांमध्ये तर ते स्वतः पार्टनर आहेत आणि अशा ठिकाणी सुद्धा त्यांनी कर्ज घेतलेली आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून स्वतःच्याच बँकेतून कर्ज घेतली, काही कर्ज ही दुसऱ्यांना दिली अशी दाखवली आणि स्वतःच त्याचे फायदे करून स्वतःच्या बँकेमध्ये ते पैसे वळवले, अशी विविध प्रकरणं आहेत. असलेल्या रकमेतील 90% कर्ज ही शेखर चरेगावकर आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर आहेत. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं व्हॅलिड तारण नाही, शहानिशा न करता दिलेली कर्ज असल्यामुळे आज NPA अकाउंटचा पर्सेंटेज खूप जास्ती झाल्यामुळे आज बँक या विशिष्ट अडचणीमध्ये आलेली आहे आणि म्हणून ठेवीदारांचे पैसे आज बँक देऊ शकत नाही. आणि मग हे ठेवीदारांचे पैसे आज बँक देऊ शकणार नसल्यामुळे बँक एकदा बुडीत बनून डिक्लेअर करायची आणि RBIचा जो रूल आहे त्यानुसार 5 लाखाच्या आतलं ठेवी दाखवून ती शासनाकडनं त्यांची जी ठेवीची रक्कम आहे ती वसूल करून घ्यायची. अशा प्रकारे नागरिकांना फसवणे, सरकारला फसवणे, RBIला फसवणे, याच्यासाठी पदाचा वापर करणे, अशा विविध प्रकारे चरेगावकर आणि असलेल्या संचालक मंडळींनी आपली कार्यशैली वापरलेली आहे. आमची मागणी आहे की असलेल्या खोट्या कर्ज प्रकरणांमधून कर्जदारांना बाहेर काढलं जावं. खोटे जामीन, खोटे तारण, खोट्या जमिनींची तारणं, इस्टेटी जप्त करणे, 101च्या चुकीच्या नोटिसा, हे जे काही दिलेलं आहे ह्याच्यामधून नागरिकांना बाहेर काढणे, ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी म्हणून संचालक मंडळ जे आहे यांची कडक चौकशी करून प्रामुख्याने अध्यक्ष यांच्या सगळ्या मालमत्ता जप्त करून त्याच्या लिलावातून ठेवीदारांचे पैसे परत दिले जावेत. या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी, कारण स्थानिक पोलीस हे विशिष्ट दबावाखाली आणले जात आहेत आणि त्याच्यामुळे लवकर प्रकरणं होत नाहीत, गुन्हे दाखल होत नाहीत, गुन्हे दाखल झाले तरी पुढची प्रक्रिया होत नाही. त्यामुळे सीबीआय मार्फत चौकशी व्हावी. आरबीआयचा प्रशासक ह्याच्यावर नेमला जावा आणि आता नॉन बेलेबल गुन्ह्यांमध्ये ज्या व्यक्तींवर गुन्हे दाखल आहेत ते सरळ सरळ पत्रकार परिषद घेण्यासाठी लोकांना दिसतात, पण पोलिसांना ते सापडत नाहीत अटक करण्यासाठी. त्यामुळे नॉन बेलेबल गुन्हे जर दाखल असतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई, पोलीस कारवाई ही त्वरित व्हावी अशी आमची मागणी आहे.